नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा पहिले तर आपली ओळख सांगा.
अ, मी अमित वेताळ, राहणार सुरली.
तर दादा आपल्या बैलाबद्दल काय सांगाल, बैलाचं नाव वगैरे?
अ, बैलाचं नाव आपलं महाराज आहे.
हां
अ, वराड एक्सप्रेस, अ, ट्रिपल हिंद केसरी महाराज.
हां. तर दादा आज अ, पेडगावला आले तुम्ही, तर आपल्या बैलाचं नियोजन कोणी केलं?
नियोजन अ, आमचे पप्पू दादा सातपुते ड्रायव्हर, बैलाचं सगळं नियोजन तेच करतात.
हां.
आज त्यांनीच हे नियोजन केलं होतं.
आणि दादा इकडे यायचं कारण काय हिंदकेसरीला?
इकडे यायचं कारण म्हणजे एक अ, महाराष्ट्रातलं सगळ्यात नामांकित मैदान म्हणून पेडगावकडे बघितलं जातं आणि त्या मैदानात अ, पळणं म्हणजे एक आपण म्हणतो पंढरी, बैलगाड्या क्षेत्रातली पंढरी.
हां. पंढरी पंढरी.
त्यामुळे प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते की आपण ह्या मैदानात पळावं. त्यामुळे आम्ही ह्या मैदानात आलो आहे पळण्यासाठी.
दादा आपला आता बैल अ, कुठे कुठे पळतो नक्की म्हणजे?
बैल आपला जास्त करून आत्तापर्यंत शंकरपटातच पळाला आहे. बरीचशी त्याचे फायनल आहेत शंकरपटामध्ये, बऱ्यापैकी पन्नास अशी एक नंबर जास्त म्हणजे जाईल त्या मैदानात राहतोच असं.
आणि दादा आपल्या बैल म्हणजे इकडे घाटावरती आल्यावरती तर आपल्या इथं बैलांनी फायनल वगैरे केलेली का?
हां, हो, घाटावरती आत्ता आपल्या महाराजचं हे तिसरं किंवा चौथं मैदान असेल. पहिल्या दोन मैदानामध्ये थोडंसं अंदाज घ्यायला टाईम गेला. नंतर अ, वाठारला एक मैदान झालं, त्या मैदानाला बकासूरसोबत आपण पळालो होतो.
हां.
तर त्या मैदानात आपण तिथं एक नंबर केला होता. चांगली गाडी पळाली.
दादा मी काय बोलतो, पण बैलगाडा क्षेत्रात आपल्याला पैरे भेटायला मुश्किल जाते, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पैरं भेटणं खूप अवघड झालं आहे आजच्या काळात. म्हणजे अ, सामान्य माणसांचं एकतर ते कामच नाही राहिलं.
हां.
अ, बरेचसे फोन येतात लोकांचे वगैरे, पण अ, पैरा करणं आजच्या सिच्युएशनमध्ये म्हणजे जे एक नंबरचे बैल काय बोटावर मोजणे इतके आपण पळतात, मग त्यांच्यासोबत असं अ, थोडंसं डिफिकल्ट जातं आहे पैरं करणं.
दादा आपल्या बैलाची आपला म्हणजे आवडता क्षण कोणता आहे तुमचा?
आवडता क्षण म्हणजे शंकरपटातलाच अ, लखनसोबत एक अ, आम्ही अ, गाडी आमची पळालेली आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पण पळाली होती.
हॅलो.
ते एक म्हणजे क्षण बरेचसे आहेत असे त्याचे अ, न विसरण्यासारखे.
हां.
आणि इथं आपला वाठारमधला बकासूरसोबत पळालेला तो एक सगळ्यात असा आठवणीत राहील असा क्षण आहे.
दादा आपल्या बैलाबद्दल आजचा गटपास झाला ना, बासष्टमध्ये झाले, तर आज तुमचा आनंद काय सांगतोय का?
हो, आत्ता बासष्टमध्ये गाडी पळाली.
आता पेडगावला आले तुम्ही आणि गटपास झालेत.
आनंद म्हणजे खूप आनंद झाला आहे, कारण की एवढ्या मोठ्या मैदानात अ, दहा गाड्यांमध्ये गट पास करणं पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि पहिल्यांदाच आमचं हे पेडगावचं मैदान आहे, पहिल्यांदाच आम्ही महाराज ह्या मैदानात असं पेडगावच्या पळवलं आहे. या की तुम्ही. आणि त्या मैदानामध्ये गट पास होणं म्हणजे आणि चांगल्या अंतराने गट पास केला आहे, त्यामुळे खूप आनंद झाला आहे.
दादा तुम्हाला बैलगाडा क्षेत्राचा नाद कसा काय लागला?
नाद अ, म्हणजे मला वैयक्तिक नाद बकासूरमुळे, कारण की आमच्या गावामध्ये बकासूरचं दोन हजार बावीसमध्ये एक फायनल झालं होतं.
हां. तो तर देवच आहे एक प्रकारे आता तर.
हो, देवच आहे. त्याच्यासोबत अ, त्याला बघूनच मग नाद लागला.
लागला. दादा म्हणजे अं, आपला हा बैल पळतो, याचे तुम्हाला म्हणजे असं काही क्षण सांगताल का तुम्ही?
बैल म्हणजे एकदम असा नाही का, आपण महादेवाच्या नंदीची कशी पूजा करतो तशी पूजा आम्ही ह्या बैलाची करतो दररोज सकाळी.
हां.
म्हणजे त्याचे एकदम म्हणजे एक त्याची प्रक आम्ही सेवाच करतो त्याची एक प्रकारे, एवढं त्याचा आमच्यासाठी म्हणजे महत्त्वाचा आहे तो.
आता आपल्या गाडीवरती ड्रायव्हर कोण बसतात?
ड्रायव्हर आपले पप्पू दादा बसतात. अं, बरंचसं त्यांचं म्हणजे खूप मोठं नाव आहे अमरावतीत आमच्या.
हां
अं, आपल्या इकडे कसं विठ्ठल दादांचं नाव आहे तसं त्यांचं आपल्या आमच्या अमरावतीत नाव आहे.
हां. दादा तुम्ही आपल्या महाराज बैलाबद्दल काय सांगाल? आता तुमच्या हातात असतो बैल, तुम्ही गाडी मारता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
महाराज तर काय, महाराज पळतोच लहानपणापासून. तो म्हणजे ज्यावेळेस आदात होता त्यावेळेसपासून मी जातो त्याला.
हां.
त्याचा पळायचा काय विषयच नाही.
चालेल का
जाईन तिथे एक नंबर दोन नंबर करतो.
दादा बैलाची खासियत, आता तुम्ही खालनं आपली पळ कसा आहे बैलाचा?
पळ एक नंबर आहे त्याचा.
आणि आजचा दादा त्याला पैरा कोण होता आणि गाडी कशी मारली सांगाल का थोडंसं?
पैरा त्याला हिंगोलीचा दुर्गा म्हणून होता.
हम्म.
तो पैरा आमचा टायमावर झाला तरी बी. गाडी एक नंबर पळाली, गाडीचा काय विषय नाही.
दादा या बैलगाडा क्षेत्रात ड्रायव्हर होणं म्हणजे एक अ, कठीण काम आहे आणि तुम्ही डायरेक्ट गाडी बसता म्हणजे एक त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण की आजकाल हे गाडी हाकलणं म्हणजे हे अ, गाडी आपली टू व्हीलर ती हाकललं तिला ब्रेक आहे, हिला ब्रेकच नसतो, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही म्हणजे एक उदाहरण?
ब्रेक उदाहरण सांगायचं म्हणजे बिना ब्रेकची गाडी चार पायाचा मळा, तिथं आता आपले सुनील मोरे पेडगावकर ते बोलतातच ना, त्याच्यामुळे त्या नाद लागला, नादामुळे काही वाटत नाही.
हां. तर किती वर्ष झालं तुम्हाला हा ड्रायव्हरचा नाद लागला?
मला जवळजवळ चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष झाले. आणि पहिले गाडी कुठल्या बसली आपण?
गाडी घरचीच.
घरचीच. आता आपण मालकांना विचारू. दादा आपल्या बैलाबद्दल खासियत काय सांगाल आपल्या बैलाची?
बैलाची काही खासियत असं काहीच नाही आहे.
हां हां.
तो पडतो, खूप पडतो. देवाची कृपा आहे नंदी म्हणून, महा महादेवाचा नंदी.
तो तर महादेवाचा नाही, त्यात काय विषयच नाही. तर आता तुम्ही सांभाळा तुमच्याबद्दल म्हणजे बैलाबद्दल तुम्हाला काहीतरी अजून म्हणजे तुमचा आठवणीचं क्षण बिन असेल ना काहीतरी?
आठवणीची क्षण आहे म्हणजे ज्या जिथं जिथं गेला आहे तिथे तिथं नंबर करतो.
हां.
सर्व ठिकाणी अशी क्षण त्याचा.
आणि आता तुम्ही आता बैलगाडा क्षेत्रात फिरता आणि तुमच्या पाठी एवढी पब्लिक असते, त्या पब्लिकबद्दल काय सांगाल?
हां,
कारण की तुम्ही सगळी एकत्र फिरता म्हणजे.
पब्लिक, हा पब्लिक खूप त्यांच्या चाहती झाली.
हां
खूप ठिकाणी आपलं नंबर करताय त्यांना, तर त्यांना पण थोडं त्यांचा जिव्हाळा लागत आहे त्यांचा.
हां. हो, आता कधी कधी गाडी पडते दादा आणि आपली पोरं उदास होतात, ते कसं तरी जरा वेगळं वाटतं का नाही?
हां हां हा, एखाद्या दिवशी असं वाटते स सर्व नाराज होऊन जाते.
ठीक आहे, धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल. असंच पुढे जावा, असंच शर्ती करत राहा, आपला बैल टॉपला येऊ द्या, गरिबाचा बैल टॉपला आले आम्हाला पण आनंद होईल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.